हा जो गणेश उत्सवाच्या मूर्त्यांचा विषय हा पर्यावरणाच्या पेक्षा प्रचंड मोठा व्यापक आहे आणि त्यामुळे केवळ पर्यावरणाच्या एका दृष्टिकोनातून याला पाहून चालणार नाही. अध्यक्ष महोदय, गणेश उत्सव जो मुंबईमध्ये साजरा केला जातो याला केवळ महाराष्ट्रात नाही, मला 2 मिनिटं मला बोलू द्या, संपूर्ण देशभरातनं नाही तर जगातनं लोक पाहायला येतात. आज ते का पाहायला येतात? कारण सुंदर सुंदर मोठ्या मोठ्या मूर्त्या या लालबाग परळमध्ये उभारल्या जातात. 2 मिनिटं मला बोलू द्या. आणि त्याकरता जर त्यांना एकच पर्याय तो म्हणजे पीओपी. शाडूच्या मूर्त्या या एवढ्या मोठ्या आपण उभारू शकत नाहीत आणि त्याकरता नाही, मला माझे पॉइंटेड प्रश्न आहेत.
पॉइंटेड प्रश्न विचारा फक्त तुम्ही.
जर आता नाही नाही असं ते बोलतात म्हणून नाही, मी आपल्याशी बोलतोय.
उशीर खूप झालाय. हो,
त्यामुळे केवळ पर्यावरणाच्या बाजूने आपल्याला बघून हे चालणार नाही. माझा एखादा कोणतरी जनहित याचिका दाखल करतो त्यावेळेला राज्य सरकारने का इंटरव्हीन केलं नाही हा माझा पहिला प्रश्न आहे. आपण चांगले वकील का दिले नाहीत? आपण यामध्ये आपल्या राज्याची बाजू का मांडली नाही हा माझा प्रश्न आहे. यामध्ये केवळ मूर्तिकारांचा रोजगाराचा प्रश्न नाही आहे. शेकडो कोटींची उलाढाल ही त्या 10 दिवसामध्ये जेव्हा गणेश उत्सव साजरा केला जातो तेव्हा संपूर्ण मुंबईमध्ये होते. त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं काय, जेव्हा विसर्जन केलं जातं या पीओपीच्या मूर्तीचं लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जातं, 24 तास ही मिरवणूक जेव्हा जाते तेव्हा करोडो लोक त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. हे पीओपीच्या मूर्तीशिवाय शक्य नाही. आणि त्यामुळे काल जाऊन जे आश्वासन दिलं ते त्याच्याऐवजी सीपीसीबी कडे जाऊन का नाही दिलं? वर सुद्धा यांचंच सरकार आहे, खाली सुद्धा यांचंच सरकार आहे. आता आम्हाला असं बोलून उपयोग नाहीये. अध्यक्ष महोदय, माझा सरळ सोपा प्रश्न आहे, माझा सरळ सोपा प्रश्न आहे की आपल्याला पीओपी वर किती दिवस आपल्याला सण समारंभामध्ये आपण व्यत्यय का आणतोय हा विषय अतिशय महत्वाचा आहे.
अरे मंत्री महोदय,
हा विषय अतिशय महत्वाचा आहे, यावर मला उत्तर पाहिजे.
पॉइंटेड झालं.